नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
शहरातील मूर्तिकार रामदास बोरसे यांच्या गणेश मूर्तींना मोठी मागणी. मालेगाव शहरातील प्रसिद्ध मूर्तिकार आणि सामाजिक कार्यकर्ते रामदास काका बोरसे यांच्या गणेश मूर्तींनी यंदाही गणेश भक्तांना भुरळ पाडली आहे. गणेशोत्सव जवळ आल्याने त्यांच्या कार्यशाळेत मूर्ती घेण्यासाठी भाविकांची गर्दी वाढत आहे. बोरसे यांनी साकारलेल्या आकर्षक, देखण्या आणि चित्तवेधक मूर्तींना शहरात मोठी मागणी असून लांबून लांबून लोक त्यांच्या मूर्ती बघायला येत आहेत. अनेक वर्षांपासून मूर्ती घडवण्याचे काम करणाऱ्या बोरसे यांच्या मूर्तींची खासियत म्हणजे त्यांची अप्रतिम कलाकुसर, आकर्षक रंगसंगती आणि भावपूर्ण चेहरा. त्यांच्या मूर्तींच्या सौंदर्याने भाविक अक्षरशः मंत्रमुग्ध होतात. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यंदाही मूर्तींच्या बुकिंगसाठी भाविकांची झुंबड उडत आहे. बऱ्याच वेळा मागणी जास्त असल्याने सर्व मूर्ती आधीच बुक होतात. त्यामुळे काही भाविकांना नाराज होऊन परत जावे लागते. तरीही बोरसे गुरुजींची मूर्ती मिळालीच पाहिजे असा हट्ट अनेक भाविक धरतात. त्यांच्या मते बोरसे यांच्या मूर्तींमुळे गणेशोत्सवाचे वातावरण अधिकच मंगलमय होते. रामदास बोरसे यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून मालेगावच्या कलाविश्वात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे.
दरवर्षाप्रमाणे यंदाही मंडळांच्या मूर्तींची मागणी आहे, परंतु आमच्याकडे लिमिटेड उंचीच्या मूर्त्या असतात, दहा किंवा बारा फूट, त्याच्यापेक्षा मोठ्या आम्ही बनवत नाही. कारण की मालेगाव शहरात बऱ्याच ठिकाणी विद्युत तारा खाली आहेत आणि मोठी मूर्ती बनवल्यावर उचलायचा प्रॉब्लेम, ठेवायचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे लिमिटेड मूर्त्या आम्ही बनवतो. आता सध्या सर्व मूर्त्या ज्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि त्या माध्यमातून आता ही त्रिशूळ मंडळाची ती आसनारूढ आहे, मागे तिच्या हत्तीचं सिंहासन आहे. त्याप्रमाणे ही धुळ्याची मूर्ती आहे अनुप अग्रवालची, आमदार साहेबांची. त्याच्यानंतर ही धुळ्याची आहे का, त्या धुळ्याच्या मूर्तीला मागे महाभारतचा देखावा आहे. त्याप्रमाणे ही मूर्ती रामसेतू मंडळाची आहे. या बाजूला अजून काम बाकी आहे तिचं, अजून काम बाकी आहे बरंच, आणि आता कामाला सुरुवात झालेली आहे आणि काम होते. तसं इकडे अष्टविनायक मंडळाची मूर्ती आहे का, तसं सम्राट तालीम संघाची मूर्ती आहे.
परत मातामठची मूर्ती आहे. असे बऱ्याच मंडळांच्या मूर्त्या आज रोजी आमच्या कारखान्यात उपस्थित आहे. बाहेरगावची ही मनमाडची मोठी आप- सर्वात मोठी मूर्ती आज आगमन करत आहे मनमाडला. समोरच ती मूर्ती तुम्हाला दिसते. त्याप्रमाणे त्या मूर्तीची मोठ्या प्रमाणात मागणी असते, परंतु शहरातून जागा उपलब्ध नसल्यामुळे लिमिटेड मूर्ती आम्ही तयार करतो.